सांगणार तुम्ही आज आंदोलन केलंय, काय कारण?
महाराष्ट्राच्या या निर्दयी सत्ताधारी सरकारने आज गोरगरिबांच्या सर्वात सोयीची जी यातायातची वस्तू आहे एस टी महामंडळ, त्या एस टी बसचे भाडे पंधरा टक्क्यांनी वाढवलेले आहेत. सामान्य माणूस अगोदरच महागाईने फार मेटकुटीस आलेला आहे आणि असं असताना सुद्धा या गव्हर्नमेंटने, या सरकारने पंधरा टक्के वाढून एकतर एस टी महामंडळाची परिस्थिती अशी आहे, जी बस फक्त दहा वर्ष वापरू शकतात ती बस वीस वीस वर्षापासून इथं चालू आहे. एका ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना सुविधा आणि सवलत द्यायची आणि दुसऱ्या ठिकाणी पंधरा टक्के दरवाढ करून सामान्य माणसाच्या खिशातून हे पैसे काढायचे. वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांचं खाण्याचं बिल म्हणजे बापाचं खाण्याचं बिल मुलाकडून फाडून घ्यायचं, ही पद्धत या सरकारने चालू केलेली आहे. आणि या दरवाढीच्या विरोधात आम्ही जिल्हा शिवसेनेतर्फे या ठिकाणी uddhavthackeray गटाकडून निषेध व्यक्त केला आहे. आमचे सन्मान्य जिल्हा प्रमुख भास्कररावजी आंबेकर, तालुका प्रमुख आदरणीय हरिहरजी शिंदे, उपजिल्हा प्रमुख बाबू मामा पवार, माझे सहकारी शहर प्रमुख घनश्याम खाकीवाले, दुर्गेश कटोटीवाले व सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी शहर शिवने शिवसेनेतर्फे आणि जिल्हा शिवसेनेतर्फे या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे.
बरं, सरकारला तुमचा.